नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे राजवाडी परिसरात ऐंशी वर्षीय जयवंत भागोजी दुबळे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना समोर आली आहे. जमिनीच्या मोबदल्यातील चाळीस लाख रुपये न देता वारंवार मानसिक छळ केल्यामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप त्यांच्या नातेवाने दापोली पोलिसांकडे केलाय. फिर्यादी कौशिक संजय दुबळे वयवर्ष पंचवीस त्यांच्या तक्रारीनुसार आरोपी संदेश शंकर कदम वयवर्ष अठ्ठेचाळीस राहणार जालगाव बर्वेआळी मूळ राहणार हर्णे राजवाडी आणि अमोल भालचंद्र गुरव वयवर्ष एकोणचाळीस राहणार हर्णे मोठी गोबाव यांनी पैसे न देता वृद्धाला मानसिक त्रास दिला. अखेर एकोणतीस ऑक्टोबरच्या रात्री ते तीस ऑक्टोबरच्या पहाटे जयवंत दुबळे यांनी आत्महत्या केली. या प्रकरणी दोघांविरुद्ध बी एन एस कलम एकशे आठ आत्महत्येस प्रवृत्त करणे आणि तीन पाच सामायिक इरादा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही आरोपी अद्याप अटकेत नाहीत. घटनास्थळी फॉरेन्सिक टीम आणि डॉग स्क्वॉडने तपास केला. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती हिरेमठ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्राथमिक चौकशीत जमीन व्यवहारातील रक्कम न देणे आणि मानसिक छळ हे आत्महत्येचं मुख्य कारण असल्याचं स्पष्ट झालंय. Bureau report, kokanvarta news, Ratnagiri. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.